आज मी इथे पंधरा जणांसाठी परफेक्ट प्रमाणात अशी झिंग्यांची भाजी बनवलेली आहे. मसाल्यापासून ते तिखट मिळा मिठापर्यंत परफेक्ट असं प्रमाण. पाहायला जितकी सुंदर दिसते भाजी त्यापेक्षा चवीला तर अप्रतिम अशी लागते. याबरोबर मी सुरमईचे काप केले होते, ते सुद्धा संपले नाहीत, पण भाजी नक्की संपली. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे सगळ्यात पहिले मी वाटण करून घेते. तर अर्धा डोल नारळाचं घेतलं आहे, सुक्कं खोबरं आहे, नऊ मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, पाच इंच तुकडे घेतले आहे आल्याचे आणि अडीच गाठ ही लसणाची सोलून घेतलेली आहे. तर कांदा आपल्याला रफली चॉप करून भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी तवा ठेवलेला आहे गॅसवर, त्यात तेल टाकलेला आहे आणि कांद्याला रफली चॉप करून त्यात घालून घेते आहे. तर कांदे होते आहे तोवर मी खोबरं किसून घेते आहे. सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलं खोबरं घालू शकता, पण ही भाजी सुक्या खोबऱ्यातली खूप छान वाटते. एकदा नक्की करून बघा सुक्या खोबऱ्यातली. तर इथे कांदे पिंक होते आहे, पिंक झाले की त्यात आपण जे लसूण सोललेलं आहे ते घालायचं, म्हणजे त्याचा कच्चा फ्लेवर निघून जातो. तर इथे मी लसूण घालते आहे. सोबत सोबत मी इथे खोबरं आणि आदलं आहे ते किसून घेते, कारण की आल्याचे आणि खोबऱ्याचे तुकडे वाटणात कधी ना कधी राहतात थोडे ना थोडे, आणि घरी पाहुणे मंडळी आली आणि त्यांच्या जेवणात आलं की ते बरं वाटत नाही, म्हणून मी सगळं आलं आणि खोबऱ्या ते किसून घेते आहे. इथे कांदे आणि लसूण झालेला आहे, तर एका मोठ्या ताटात काढून घेते आहे, कारण की आपल्याला मसाला गार झाल्याशिवाय वाटायचा नसतोच. तर इथे मी कांदे आणि लसूण काढून घेतलेला आहे. आता त्याच तव्यावर मी खोबरंसुद्धा भाजून घेते आहे छान, त्याला पण छान ब्राऊन होतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सोबत सोबत इकडे बघा मी आलंसुद्धा किसून घेतलेलं आहे, मस्त असं आलं पण किसून घेतलेलं आहे. आल्याचे तुकडे आता येणार नाही, छान वाटून होईल मसाला आपला. तर इथे खोबरंसुद्धा झालेलं आहे छान ब्राऊन भाजून, याला पण काढून घेते आणि आता याच तव्यावर आपल्याला खडे मसाले भाजून घ्यायचे आहे. तर इथे हे काढून घेते सगळ्यात पहिले मी. तर आता इथे खड्या मसाल्यामध्ये एक चमचा शहाजिरं, दोन चमचे जिरं, दोन चमचे धने, दोन मोठी विलायची, दोन कर्णफुलं, दोन लवंग, दोन कलमी, चार ते पाच तेजपान आणि दोन जावित्री असे घातलेले आहेत. याला पण मंद आचेवर भाजून घ्यायचे. लगेच गॅस बंद करायची. त्या तव्याच्याच आचेवर हे छान भाजल्या जातात. आता मसाला पूर्ण झालेला आहे, त्याला गार होऊ द्यायचा आणि वाटण वाटून घ्यायचं. इकडे अडीच किलो झिंगे घेतलेले आहेत, मोठे झिंगे आहेत, याला साफ करून घ्यायचे. तर याला साफ करताना आम्ही समोरचा जे डोक्याचा भाग होता त्यात काळ्या आणि पिवळ्या कलरचा जो घाण होती ती काढून घेतलेली आहे, वरची साल काढून.
तर अशा प्रकारे काढून घ्यायची. हवं तर तुम्ही तो पूर्ण भाग काढून फेकू शकता, पण ते आम्ही काढलेलं नाही आहे. आणि शेपूट थोडं कापून घेतलं आणि पाठीत ब्लॅक किंवा रेड कलरची अशी अन्ननलिका असते तीसुद्धा काढून घ्यायची. आणि अशा प्रकारे सर्व झिंगे आम्ही साफ करून घेतलेले आहेत. बघा इकडे इकडे झिंगे पूर्ण मोठ्या घमिल्यात आहे. अशा प्रकारे सर्व झिंगे आम्ही साफ करून घेतलेले आहेत पूर्ण. त्यानंतर झिंग्याला दोन पाण्याने व्यवस्थित असं धुवून घ्यायचं, म्हणजे जे गढूळ पाणी असतं किंवा घाण वास असतो तो निघून जातो. तर याला स्वच्छ असं दोन पाण्याने धुवून घेतलं आहे. त्यानंतर तेच घमिलं स्वच्छ करून त्यात तेल घातलेलं आहे एक माप, आणि त्यात जेवढे झिंगे धुतलेले होते ते सर्व घातलेत. आणि याला छानपैकी पूर्ण घम जेव्हा आपण याला फ्राय करतो त्यावेळेस याला पाणी सुटतं, तर पाणी पूर्णपणे आटतपर्यंत आपल्याला झिंगे फ्राय करायचे आहे. तर इथे बघा झिंग्यांना रंग ऑरेंज असा आलेला आहे. पूर्ण झिंग्यांचं पाणी सुकतपर्यंत याला फ्राय करायचे. तर बघा पूर्ण झाले फ्राय, तर असे दिसतात. आता आपण इथे मसाला करतोय. तर मोठे मापाणी चार माप मी तेल घातलेलं आहे आणि त्यात जेवढे वाटण आपण तयार केलं होतं मसाला भाजून तो वाटण केलेलं ते मी इथे घातलेलं आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला मसाला हा शिजू द्यायचा आहे, म्हणजे चव खूप छान येते. अगदी मंद आचेवरच भाजायचं. हवं तर तुम्ही थोडंसं पाणी घालायचं, पाणी पण जास्त घालायचं नाही. तर मसाला बघा छान काळा काळा आलेला आहे, रंग खूप सुंदर आलेला आहे, तेल सुटलेलं आहे. त्यानंतर इथे मी चार चमचे मीठ घातलेलं आहे, दीड चमचा हळद घातलेली आहे आणि आठ चमचे तिखट घातलेले आहे. तिखट जास्त तिखट पण नाही आहे आणि फिक्कं पण नाही आहे, त्यामुळे मी आठ चमचे घातलेला आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त मीठ आणि तिखट कमी करू शकता, कमी जास्त करू शकता. त्यानंतर तिखट घातल्यानंतर इथे एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. बाकीचा नंतर एक चमचा गरम मसाला मी सगळ्यात शेवटी घालणार. तर इथे तिखट मीठ वगैरे सगळे जे सुके मसाले घातल्यानंतर थोडा वेळ याला तसंच तेलात होऊ द्यायचं. हवं तर अर्धा कप पाणी घालायचं, म्हणजे आपले मसाले करपणार नाही. तर तिथे दोन मिनटं तेलात म सुके मसाले झाल्यानंतर जे आपण भाजलेले होते फ्रा झिंगे ते घालून घेतले. मसाला आणि झिंगे एकत्र पाच मिनटं तरी झाकून शिजू द्यायचे, म्हणजे तो फ्लेवर आहे मसाल्याचा तो झिंग्यात उतरतो आणि चव खूप छान अशी लागते. तर छान मस्त मिक्स करून घ्यायची. बघा बघायला किती सुंदर दिसते भाजी, ड्राय ड्राय अशी खूप मस्त अशी दिसते. आज घरी पाहुणे आलेले होते, तर पाहुण्यांसाठी पाहुणचार म्हणून आम्ही झिंगे आणि सुरमईचे काप फ्राय केलेले होते. आमच्याकडचे सुरमईचे काप संपले नाहीत, पण झिंग्यांची भाजी नक्की संपली. तर झाकून याला पाच मिनटं शिजू देणार. बघा पाच मिनिटांनंतर ओपन केलेलं आहे, काय मस्त अशी दिसते भाजी, सुक्की सुक्की, आ हा हा मस्त अशी. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहे, नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहेत. तर तुम्हाला नक्की बघा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. झिंग्यात तुम तुम्हाला रस्सा पातळ घट्ट हवा असेल त्यानुसार तुम्ही पाणी घाला. इथे मी चार ग्लास पाणी घातलेला आहे आणि छान उकळू दिलं पाच दहा मिनटं आणि त्यानंतर गरम मसाला घातलेला आहे. तर भाजी बघा सगळ्यात शेवटीचा किती मस्त अशी तर्री आलेली आहे. कोथिंबीर घातलेला आहे आणि वाढण्यासाठी रेडी केलेली आहे, पंगत वाढलेली आहे. तर कशी वाटली रेसिपी ती नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.